पाहिजे. जशी जाती धर्माची चर्चा होते तशी शेतकरी असेल, मजूर असेल, दिव्यांग असेल, कामगार असेल, याची चर्चा झाली पाहिजे.
आम्ही हात ठेव ना, काय हरकत नाही, ठेवला तरी चालेल.
तो एक प्रामाणिक प्रयत्न मी करतो.
बरं, पण मूळ मुद्दा सर थेट
अहो, तुम्ही याच मुद्द्यांवरती एकनाथ शिंदेबरोबर गेला होता, तर तेव्हाही या दिव्यांगांना किंवा वंचितांना न्याय द्यायचा म्हणून गेलेला होता.
तेव्हा दिव्यांग मंत्रालय मिळालं, आता त्या दिव्यांग मंत्रालयाला बजेट आणि त्याच्या चांगल्या योजना निर्माण झाल्या पाहिजे, हा एक प्रयत्न आहे.
तुम्ही उद्धव ठाकरेंना सुद्धा भेटाल का, म्हणजे हेच मुद्दे घेऊन की?
काय हरकत आहे? माझं म्हणणं आहे एक त्या पीडित लोकांचं प्रतिनिधित्व म्हणून माझं म्हणणं असं आहे का कष्टकऱ्यांसाठी योजना असली पाहिजे का नाही,
हा
नितेश.
ते की जरा, अरे पाऊस पडतोय इथं.
श्रमावर आधारित योजना या देशामध्ये नाही, अडचणीत असणाऱ्या लोकांसाठी विशेष योजना असल्या पाहिजे, यासाठी सगळ्यांना भेटू ना.
सचिन बी सिरियस, बी थोडस लक्षात घे ना.
म्हणजे महायुतीच्या सरकारच्या कारभारावरती तुम्ही समाधानी आहात का?
हॅलो, तू
प्रश्न समाधानी असमाधानीचा नाही आहे, लक्षात घ्या.
अरे लक्षात का नाही, पाऊस पडतोय रे बारीक.
आम्ही आता हे सगळे मुद्दे सरकारसमोर ठेवले, त्यांनी नाही केले तर आम्ही सांगितलं ना, त्यांनी आमचे मुद्दे सतरा मुद्दे जर मंजूर केले तर आम्ही तुमचं कार्यकर्ता म्हणून काम करू, नाही केले तर आवाज उठवू.
सचिन आता उडी मार काय सचिन, तुला एक फक्त सांगितलं.
पण जेमतेम दोन महिने आता तुमच्या हातात राहिले सरकार म्हणून, महायुतीचं सरकार किंवा राज्यामध्ये सरकार.
काय होऊ शकतं, काय होऊ
सचिन आण ना पटकन.
बरं, मविआ किंवा महायुती.
शकतंय तुम्ही सांगा. एका पंधरा दिवसात जर लाडकी बहीण आली
हा,
हो, ताई ताईंकडे येऊ.
तर या दोन महिन्यात हे मुद्दे सॉल्व्ह व्हायला काय जात आहे?
मविआ किंवा महायुती, जागा किती हव्यात तुमच्या संघटनेत?
बरं, आणि नाही झाले नाही झाले.
जागेबद्दल मी बोलणार नाही, मी मुद्द्यावरच बोलेल.
कुठेही म्हणजे तिकडे किंवा इकडे.
मुद्द्याशिवाय कसं आहे, आम्ही जी विषमता वाढत चालली, दरी वाढत चाललेली आहे, आर्थिक दरी वाढत चालली आहे, त्या आर्थिक विषमतेवर खरं तर आपण बोललो पाहिजे. जातीयवाद निर्माण करणे, धर्मवाद निर्माण करून राजकारण करणे, याला खऱ्या अर्थानं ठोस मारायची आहे, याला घाला घालायचा आहे. या देशातल्या शेतकऱ्याचं भलं झालं म्हणजे सगळ्या जाती धर्माचं भलं होते, यावर माझा ठाम विश्वास आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो.